Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण चमचमीत रेसिपी करतोय. आज मी तुम्हाला मातीच्या भांड्यातील चवदार चविष्ट नागपुरी तर्री पोहे करून दाखवणार आहे. मातीच्या भांड्यामुळे या तर्रीला मस्त आणि खमंग चव येते, जी तुमच्या जिभेवर रेंगाळत राहते. आपला हा पारंपरिक पदार्थ तुम्ही एकदा करूनच पहा, तुम्हाला खूपच आवडेल याची मला खात्री आहे. सर्वप्रथम आपण तर्री करूया. तर्रीसाठी आपण हे असे हरभरे घेतलेले बघा. हे गावठी हरभरे, तुम्ही याच्यात बारीक येतात मोठे, हे मीडियम साईजचे. हे आपण रात्रभर भिजवून ते मातीच्या भांड्यामध्ये शिजवून घेतलेले बघा. तुम्ही एकदा हे अशा पद्धतीनं करूनच पहा. हे बघा, एकदम मस्त शिजले. असे शिजवून घ्यायचे, छान होते, एकदम मस्त चव येते या मातीच्या भांड्यात शिजवल्यामुळे. याला छोट्या गॅसवर शिजवले मी, अर्धा ते पाऊण तास लागतो. आपले तर्री पोहे एकदम साधे सोपे सिंपल आहे, पण चवीला एकदमच मस्त लागतात ते. तर्री पोह्यासाठी वाटण करू आपण. आपल्याला किती तर्री करायची यानुसार तुम्ही घेऊ शकता. बारीक कापलेला कांदा आहे, वाटायचं तेव्हा कसाही कांदा घेऊ शकता तुम्ही. 2 छोटे कांदे घेते मी. या 3 लाल मिरच्या आहे बघा, यामुळे आपल्या तर्रीला रंग चांगला येतो. एक हिरवी मिरची घेतली, तिखट आहे ती. तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. आल्याचे 4-5 तुकडे आणि लसणाच्या 10-15 पाकळ्या आहे. कढीपत्ता घेते थोडासा, वाटणामध्ये टाकायचा आहे आपल्याला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडेसे जिरे टाकते मी. आणि हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ आपण. आपण वाटण करून घेतले बघा तर्रीसाठी. आता तर्रीला फोडणी देऊ. तर्री पोह्यासाठी मातीचं भांडं घेतलेले. मातीच्या भांड्यात तेल किंवा पाणी काही असल्याशिवाय ते गॅस पेटवायचं नाही. तेल आता तर्री पोहे म्हटल्यावर जास्तच लागतं, 5 चमचे टाकणार आहे. आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये काही पदार्थ शिजवायचे असतील तर गॅस थोडासा कमीच ठेवायचा बघा, लो टू मीडियम गॅस ठेवायचा. अजून किंचित वाढवलाच चालेल. 1 टीस्पून मोहरी टाकते मी. आता यामध्ये 1 टीस्पून आपण जिरे टाकूया. बघा मातीच्या भांड्यातही छान तळलं जातं, छान फोडणी बसते. मोहरी तडतडायला लागली, जरा उशीर लागतो मोहरीला. आता शहाजिरे घेतले, अर्धा टीस्पून घेतले, एकदम छान फ्लेवर येतो आपल्या तर्रीला. कढीपत्ता टाकते थोडासा आणि कांदा आहे थोडासा, तो टाकूया. एक छोटा कांदा घेतलेला आहे. पाव चमचा हिंग आहे, आपल्याला हरभरे आहे यामध्ये म्हणून हिंग आवश्यक आहे यामध्ये. मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला लाकडी उचटणं, लाकडी चमचा यानेच परतायचे. 2 मिनिट परतून घेऊ हा कांदा. आता आपण जे वाटण केलं ते वाटण टाकूया. कांदा काही जास्त लाल नाही करायचा आपल्याला. आपलं वाटण छान परतून घ्यायचं. आपल्या वाटणाला बघा मस्त तेल सुटलेले आहे. घरगुती काळा मसाला आहे, 2 टीस्पून टाकलेले, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 2 टीस्पून धनेपूड टाकते मी. अर्धा टीस्पून हळद टाकूया आपण. काश्मीरी मिरचीचं तिखट आहे, 2 चमचे टाकूया. तिखट नसतं पण आपल्या तर्रीला एकदम चांगला रंग येतो आणि चवही चांगली येते. कोथिंबीर टाकू थोडीशी, परतून घेऊया छान.
आपले मसाले छान परतण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी टाकून घेतले, ते टाकूया आणि छान परतून घेऊया. आपण मल्टीपर्पज गरम मसाला केलेला आपल्या चॅनलवर रेसिपी टाकलेली बघा, आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्ही नक्की करून पहा. 1 टीस्पून हा गरम मसाला आपण आपल्या तर्रीमध्ये टाकूया. बघा हा गरम मसाला 1 टीस्पून भरून टाकलेला आहे मी. एकदमच चांगला फ्लेवर येतो आपल्या तर्रीला आणि चवही चांगली लागते. बघा छान परतून घेतलं आपण आणि याला पाणी टाकल्यामुळे आपले मसाले एकदम छान परतले जातात. बघा मातीच्या भांड्यात असून किती सुंदर तेल सुटले बघा, मस्त तर्री होणार आहे आपले. हरभरे उकडून घेतले मातीच्या भांड्यात, ते टाकूया यामध्ये आता मिक्स करून देऊ आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण टाकायचं आहे, पण गरम पाणी टाकायचं आहे. ज्यामध्ये आपण हरभरे उकडले होते त्यातच थोडं पाणी टाकून घेतलं आहे मी. 1 कपभर पाणी टाकते मी. हरभरे उकडताना मी थोडंसं हळद आणि मीठ टाकलेलं आहे, तुम्ही त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे, आपल्या स्वादानुसार टाकायचं आहे. मी 2 टीस्पून टाकते. 10 मिनिट चांगलं उकळू देऊन मग यामध्ये आपल्याला टमाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून टाकायचे. टमाटे घेतले 2-3, आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही घ्यायचे. ही 5 ते 6 व्यक्तींसाठी म्हणून मी 3 टमाटे घेतलेले. आणि अशा पारंपरिक पद्धत हीच आहे, अशा टमाट्याच्या फोडी करून टाकतात ते. मी 3 टमाट्याच्या अशा फोडी करून टाकूया आपण. उकळी आल्यानंतर टाकायचं आहे. तर्री दाखवतो तुम्हाला आपली किती छान झाली, एकदम मस्त झाली बघा. आपण यामध्ये आता हे टमाटे टाकूया, असेच सोडायचे त्यामध्ये आणि आपल्याला 10 मिनिट शिजू द्यायचे. फक्त 10 मिनिट कमी गॅसवर आपल्याला शिजू द्यायचे छानपैकी. आपण आता पोहे करू. पोहे आपल्या नेहमीच्याच पद्धतीने करायचे, फक्त या पोह्यामध्ये आपण आलं लसूण असे जाडसर कुटून घेतलेले खलबत्त्यामध्ये ते टाकायचे आणि चिली फ्लेक्स टाकणार आहे त्यामध्ये थोडेसे. पोहे 2 वाट्या घेतलेले किंवा 2 कप घेतलेले ते भिजवून घेऊ आपण. पाणी टाकून पोहे धुवून घेऊ 2-3 पाण्याने. पोहे 3 पाण्याने धुवून घेतले आपण असे. आता चाळणीत उपसून घेऊ आपण ते. हे जाड पोहे म्हणून ते 2-3 पाण्याने धुतलेले. आपली तर्री 10 मिनिट शिजली बघा छानपैकी. मिक्स करून देऊ. टमाटे आपल्याला जास्त शिजवायचे नाही, असे चांगले लागतात. मस्त तर्री आली, छान झाली बघा आपली तर्री, एकदम सुगंध दरवळतोय सगळ्या घरामध्ये. तेल टाकू आपण आता, आपल्या आवडीनुसार टाका तुम्ही. 2-3 टेबलस्पून टाकते. शेंगदाणे तळून घेऊ, एक छोटी वाटी घेतली मी. शेंगदाणे तळून झाले, आता काढून घेऊ. छान तळून घ्यायचे, क्रिस्पी करायचे शेंगदाणे. मोहरी टाकू आपण, 1 टीस्पून टाकते मी. जिरे टाकू 1 टीस्पून. बटाटे टाकूया, 2 छोटे बटाटे फोडी करून घेतले ते टाकू आपण. मीडियम साईजच्या फोडी करून घेतल्या बटाट्याच्या. बटाटे आधी शिजवून घेऊ आपण. हे कच्चे बटाटे तुम्ही उकडलेले टाकू शकता. बटाटे शिजावे म्हणून थोडंसं मीठ टाकते मी आणि झाकण ठेवू त्याच्यावर 2 मिनिट. आपण गॅस कमी केलेला आहे मी एकदम.
2 मिनिट झाले, बटाटे झाले छान तळून बघा. काढून घेऊ आता बटाटे. आपण आलं लसणाची जी पेस्ट केली होती ती टाकूया यामध्ये, परतून घेऊ छान. बघा आलं लसणाचं कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं, फक्त तळलं गेलं आहे छान. आता यामध्ये आपण 3-4 मिरच्या तिखट आहे त्या टाकूया आपण, परतून घेऊ त्या आपण. कढीपत्ता टाकू आपण थोडासा, चिमूटभर हिंग टाकते मी. 2 मोठे कांदे घेतलेले बारीक कापून ते परतून घेऊ. मी थोडं तेल टाकते, कमी वाटतंय मला, आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, पण पोह्याला वगैरे तेल जास्त असलं तरच छान लागतं पोहे. आणि यामध्ये मी आपला कांदा लवकर परतावा म्हणून थोडंसं किंचित मीठ टाकते. आता 2 मिनिट हा कांदा आपण झाकून ठेवू, म्हणजे मऊ होईल. पोहे छान झाले मोकळे मोकळे मस्त. थोडीशी हळद लावून घेऊ, फोडणीतही टाकणार आहे पण पोह्याला लावले की छान राहते, असं पिवळे होतात छान मस्त ते. हळूवारपणे त्याला मिक्स करून घेऊ आपण. 2 मिनिट झाले, कांदा मऊ झाला आहे चांगला. अजून थोडा परतून घेऊ आपण. कांदा छान परतला आहे, सोनेरी रंगावर परतून घ्यायचा असा. आता त्यामध्ये आपण हळद टाकूया. मगाशी टाकली थोडी, पोह्यांना लावली आपण, थोडीशी टाकली मी. धनेपूड आपण 1 टीस्पून टाकलेली आहे. चिली फ्लेक्स स्पून अर्धा टीस्पून टाकते मी, आपल्या आवडीनुसार टाकायचं तुम्ही. कोथिंबीर टाकू छान, परतून घेऊया. आपण बटाटे परतून घेतले ते टाकूया. शेंगदाणे नंतर टाकणार आहे आपण. पोहे आपण हळद लावून ठेवले ते टाकूया. मिक्स करून देऊ छानपैकी. पोह्यांचा पण एकदम सुगंध सुटलाय, छान झाले. आपण आलं लसूण पेस्ट करून टाकली, चिली फ्लेक्स टाकले, एकदम मस्त पोहे झालेले आपले. शेंगदाणे टाकूया आपण तळले होते. मीठ टाकूया आपण, 2 वेळा मीठ टाकलेलं आहे, कांद्याच्या वेळेस बटाट्याच्या वेळेस, स्वादानुसार टाका मीठ तुम्ही. आणि यामध्ये आपण बटर टाकतोय, बटरमुळे आपल्या पोह्याची चव एकदम छान येते. थोडंसं टाकते मी, 1 टेबलस्पून बटर असेल. मिक्स करून देऊन एक वाफ काढू याला. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि याला 2 मिनिट फक्त वाफ काढूया, मग आपले पोहे रेडी होतील. पोहे झाले बघा, वाफ आली पाहिजे असे करायचे बघा, अशी छान वाफ आली पाहिजे. आता गॅस बंद करते मी आणि तर्री गरम करून घेऊ आपण. आता ज्या पद्धतीने सर्व केले जातात त्या पद्धतीने करतोय आपण. बघा छान पोहे एकदम मस्त झाले, वाफाळते पोहे असे वाढायचे छान मस्त, पारंपरिक पद्धतीने जसे वाढले जातात तसे दाखवते मी तुम्हाला बघा. आणि हा टमाटा ठेवायचा असा इथे वाटीमध्ये पण छान तर्री द्यायची.
बघा, इथे कांदा सर्व केलेला आहे आपण. आणि तर्री पोह्यासाठी शेव आणि फरसाण घेतलं जातं. मी भावनगरी शेव मी घरीच केलेली, त्याची लिंक देते तुम्हाला ही. आणि ही साधी शेव आहे, अशी फिक्की शेव आहे. आणि हा मक्याच्या पोह्याचा चिवडा, आपल्या घरी जे असलं ते घेऊ शकते किंवा फरसाण आणून घेतलं तरी चालेल. ते टाकूया आपण यावर थोडं थोडं. भावनगरी शेव टाकते थोडीशी, ही शेव टाकली थोडीशी, कोथिंबीर टाकूया थोडी. नागपुरी तर्री पोहे तयार आहे बघा. सगळ्या घरामध्ये घमघमाट सुटलेलं आहे. हे खाल्लं तर नॉनव्हेज विसरून जातील लोकं खायचे, इतकी सुंदर होते ही रेसिपी. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली, तुम्हाला नक्की आवडणार आहे, तुम्ही लाईक नक्की करणार आहे. तुम्ही लाईक करा या रेसिपीला. Coriander Leaves kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा झणझणीत आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.